हॅलो माझ्या बालमित्रांनो, कसे आहात? मजेत? चला, आज आपण आपल्या स्वाध्यायमाला या यूट्यूब चॅनलवर इयत्ता तिसरीच्या कवितेवरील स्वाध्याय, जिचं नाव आहे पडघमवरती टिपरी पडली, पाहणार आहोत. यातला पहिला प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातला उपप्रश्न आहे, कौलारावर काय पडत आहे? त्याचं उत्तर आहे, कौलारावर टपोरे थेंब पडत आहे. आ नंबरचा उपप्रश्न आहे, म्हातारी ढगात हरभरे भरटते असे का म्हटले असावे? त्याचं उत्तर आहे, म्हातारी ढगात हरभरे भरटते असे यासाठी म्हटले असावे की ढगामधून गडगड असा आवाज येत आहे, जो जात्यावरील दळण भरटताना येणाऱ्या आवाजासारखा आहे. आता यात दुसरा मुख्य प्रश्न विचारला आहे की काय झाले म्हणजे कसा आवाज आला? तर पहिला उपप्रश्न आहे, पडघमवरती टिपरी पडल्यावर तडम तडतम तडम असा आवाज आला. आ नंबरचा उपप्रश्न, ढग गडगडू लागले तर कसा आवाज येतो? तर तो आवाज गड गडगड गडम. ई नंबरचा उपप्रश्न आहे, वीज कोसळली तर कसा आवाज येतो? कळ कळकळ कळम. यानंतरचा मुख्य प्रश्न आहे प्रश्न 4, खालील कामे करताना तुमच्या घरी कोणत्या वस्तू वापरतात ते सांगा. इथे आपल्याला एक उदाहरण दिलेले आहे, हरभरे भरडण्यासाठी जातं. तर आपल्याला सांगायचं आहे अ प्रश्नाचं उत्तर, गहू दळण्यासाठी काय लागत असेल मग? त्यासाठी 2 चक्की आणि जातं याचा आपण वापर करतो. इथे आ उपप्रश्न विचारला आहे, बाजारी पाखळण्यासाठी काय वापरतो? माफ करा, बाजरी. त्याचं उत्तर आहे सूप. त्याचप्रमाणे मसाला वाटण्यासाठी आपण वरवंटा याचा वापर करतो. ई ज्वारी चाळण्यासाठी चाळणी. उ चहा गाळण्यासाठी चहा गाळणी. उ काकडी कापण्यासाठी काय वापरतो आपण? पावशी. आता बघा इथे मित्रांनो प्रश्न 5 विचारला आहे. हा प्रश्न असा आहे की पडघमवरती टिपरी पडली असे कवितेत म्हटले आहे. खरे तर पडघमवरती टिपरी कोणतरी वाजवली, पण कवीने पडघमवरती टिपरी वाजवली असे न म्हणता टिपरी पडली असे म्हटले आहे. आता खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचा अर्थ काय होतो ते आपल्याला लिहायचं आहे. इथे एक उदाहरणादाखल आपल्याला सोडवून दाखवले आहे की कुंडीतल्या रोपावर बुरशी पडली म्हणजे कुंडीतल्या रोपावर बुरशी वाढली किंवा बुरशी तयार झाली. तर आपल्याला प्रश्न विचारला आहे, उपप्रश्न ती आहे तिथे, सुभान निवडणुकीत पडले म्हणजे काय झाले? सुभान निवडणुकीत हरले. आ नंबरचा दिला आहे, कैरी पिवळी पडली म्हणजे काय झालं? कैरी पिकली.
ई नंबरवर आहे समीरा आजारी पडली. म्हणजे काय झाले? समीराला आजार झालेला आहे. ई नंबरवर आहे खाऊ मिळाला नाही म्हणून रमेशचा चेहरा पडला. म्हणजेच काय झालं? रमेश नाराज झाला. आता उ या उपप्रश्नात दिला आहे काल रात्री खूप पाऊस पडला. म्हणजे काय झालं? काल रात्री खूप पाऊस आला. आता पाहूया आपण प्रश्न 6. तडतड यासारखे कवितेत आलेले नादमय शब्द शोधा व लिहा. तुम्हाला माहीत असलेले नादमय शब्द सांगा. आता नादमय म्हणजे परत परत तोच शब्द येणे, तेव्हा आपला एक प्रकारचा नाद तयार होतो, म्हणजे आवाज तयार होतो. त्यासाठी आपल्याला शोधावं लागेल शब्द. एक सडसड, दुसरा खदखद, तिसरा सरसर, चौथा गरगर. अशा प्रकारचे आपण अनेक शब्द लिहू शकतो. प्रश्न 7. तुम्हाला पावसात भिजायला आवडते का? भिजल्यावर तुम्हाला काय वाटते ते सांगा व लिहा. याचं उत्तर आपण असं लिहू शकतो, होय, आम्हाला पावसात भिजायला आवडते आणि भिजल्यावर अंगाला थंडीची जाणीव होते. चला तर माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पडघमवरती टिपरी पडली यावरील स्वाध्याय समजला असेल अशी अपेक्षा करतो. आणि तुम्हाला जर आपल्या या स्वाध्यायमाला चॅनलवरल्या व्हिडिओमुळे स्वाध्याय सोडवण्यास मदत होत असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही सूचना असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओसह.